सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस गुरुवारपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. आपण प्रत्येक महिला आपल्या घरात आपल्या देवी आईचा कुळाचार करणार आहोत. नवरात्रीत पहिल्या दिवशी घटस्थापना, मंगल कलश, अखंड दिवा लावून प्रत्येकाची सेवा करण्याची पद्धत वेगवेगळी असते, पण देवी आई आपली एकच आहे. प्रत्येकजण आपल्या घरात घटी देवी आईला बसवणार आहात. काही महिला घट न बसवतात, मंगल कलशाची स्थापना करतात, अखंड दिवा लावतात. या पहिल्या दिवशी आईला घटी बसण्यासाठी आपण आव्हान करत असतो, आपल्या घरात येण्यासाठी प्रार्थना करतो आणि आई आपल्या घरात, आपली कुलदेवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात आलेली असते पहिल्याच नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आणि नऊ दिवस आपल्या घरात वास करते ती आणि भरभरून आशीर्वाद देते. आणि पुढील दिवसांमध्ये रोज देवी आईची पूजा, नैवेद्य, आरती, माळ, पाणी अशी नित्य पूजा, सेवा, कापूर आरती म्हणजे आपण रोज नऊ दिवस आपण अशी नित्य सेवा करणार आहोत. सप्तमीला गोडाचा फुलारा क किंवा कडाकणीचा फुलारा बांध बांधतात. अष्टमीला कन्यापूजन, कन्याभोजन, देवी आईची अष्टमीला ओटी भरणं या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. यालाच कुळाचार म्हणतात. आपल्या कुलदेवीचा कुळाचार वर्षातून दोन वेळा आपण हा कुल कुळाचार करायलाच हवा, चैत्र नवरात्री आणि अश्विन नवरात्री. तर आपण या अष्टमीला आपल्या कुलदेवीची ओटी भरावी किंवा नवरात्रीत नऊ दिवसात केव्हाही आपण कुलदेवीची ओटी भरली काहीही हरकत नाही. तुमचं मूळ स्थान जर जवळ असेल आणि तुम्हा तुम्हाला नवरात्रीत जेव्हा वेळ मिळेल देवी आईच्या दर्शनाला तर नु नक्कीच तुम्ही देवी आईच्या दर्शनाला जा. घरात घटी बसलेली असेल आई तर कोणीतरी देवी आईजवळ थांबा आणि बाकीचे व्यक्ती जाऊन घरातली मूळ घरातली जी करती महिला आहे ती पती पत्नी जाऊन आपल्या देवी आईची ओटी, मान सन्मान करून आले तरी चालेल. त्याचबरोबर नवमीला देवीला घटातून हलवावे, षोडशोपचारे पूजन करून दसऱ्याला घटाचे विसर्जन करून अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्या कुलदेवीची पूजा, सेवा, कुळाचार आपण प्रत्येक महिला करणार आहोत या नवरात्रीत. आणि प्रत्येक नवरात्रीत आपण अशीच साध्या सोप्या पद्धतीने पूजा करत असतो. <clears throat> आता आजचा व्हिडिओ कशावर, तर आपले घट देवी आई जेव्हा घटी बसते तेव्हा आपण रोजची नऊ दिवस पूजा करावी का, देवांना हलवावं का? तर या गोष्टी मी म्हणेल आपल्या मोठे जे मोठे व्यक्ती असतील, तुमच्या सासूबाई असतील, तुमचे सासरे असतील किंवा तुमचे पूर्वज असतील आणि त्यांना विचारलेलं खूप महत्त्वाचं असतं. आपण जेव्हा देवी देवतांचे कुळाचार करतो, या गोष्टी करतो, देवीची पूजा, सेवा, उपासना, कुळाचार करताना मोठ्यांचा सल्ला खूप मोलाचा असतो. आपल्या परंपरेनुसारच आपल्याला कुळदेवीचा कुळाचार करायचा असतो.
कारण तुम्ही बघा, आता माझा व्हिडिओ बघितला, मी वेगळं सांगेल तुम्हाला, इतर ताईंचा व्हिडिओ बघितला त्यांचं मत दुसरं असेल, पण आपल्या मोठ्यांना विचारूनच आपल्या घरात देवीला घटी बसवायचा आहे, देवांची पूजा करायची का नाही. तुमच्या सासूबाई जर नवरात्रात तुमच्या घरात देव घटी बसवत असेल आणि देवांची पूजा नसेल करत तर मी म्हणेल तुम्ही तसंच करा. तुम्ही नऊ दिवस फक्त कोरडी पूजा केली तरीही चालेल. आणि तुमच्या घरात जर काही ठिकाणी काय करतात, देवी आईचा टाक फक्त घटी बसवतात आणि बाकी देवांना घटी बसवत नाही. बाकी देवांची नित्य नियमाने रोज अगदी अभिषेक घालून पंचामृताने, दुधाने किंवा साध्या पाण्याने अभिषेक घालून नीट छान षोडशोपचारे पूजा केली जाते रोज. फक्त देवी आईला घटी बसवतात असं सुद्धा काही ठिकाणी होतं. ज्याची त्याची परंपरा वेगवेगळी असते, पण आपली जी परंपरा असेल ना देव घटी बसवण्याची, त्याच परंपरेनुसारच आपल्याला आपल्या घरात देवीला घटी बसायचा बसवायचा आहे आणि नित्य नियमाने तसंच आपल्याला करायचं आहे. जे आपले मोठे करत होते आजपर्यंत, आपली परंपरा देवी देवतांच्या पूजनात किंवा कुळाचार करताना कधीच महिलांनो कधीच मोडू नका, तोडू नका. आपल्या सासूबाई असतील, आपल्या प आजी आजोबा पंजोबा जे सांगत असतील ना तसंच करा, त्यानेच आपल्या कुटुंबाला सुख शांती मिळते आणि आपल्या घरात कुलदेवीचा भरभरून आशीर्वाद मिळत असतो. तर काही जण काय करतात, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी छान असं अभिषेक घालतात आपल्या देवी देवतांना आणि देवघटी बसतात. आपले विड्याची खायची पानं असतात त्यावर देवांना घटी बसवतात आणि नऊ दिवस त्या विड्याच्या पानावरच देवांना तिथंच घटी बसवलं जातं आणि वेगळ्या म्हणजे देवघराच्या बा बाहेर किंवा देवघरातच घटस्थापना करून आपल्या कुलदेवी आईला घटी बसवलं जातं. अशा पद्धतीने सुद्धा काही घरांमध्ये घटस्थापना केली जाते. आता काही घरांमध्ये काय होतं, आपल्या देवघरात छान पूजा करतात, देवघटी बसवतात, मंगल कलश भरतात, अखंड दिवा लावतात आणि रोज नित्य नियमाने आपल्या देवी देवतांची म्हणजे गणपती बाप्पा असेल, बाळकृष्ण, विठ्ठल रुक्मिणी, अन्नपूर्णा माता, महालक्ष्मी, सर्व देवी देवतांना नीट रोज अभिषेक घालून नीट पूजा केली जाते. असं सुद्धा केलं जातं. पण आपल्या मोठ्यांचा सल्ला खूप मोलाचा असतो, म्हणून आपले मोठे जसं सांगतील ना नवरात्रीत असं असं करा, तसंच आपल्याला करायचं आहे. आता समजा तुमच्याकडं देवघटी बसवलेले आहे आणि नवरात्रात, मी तर म्हणेल नवरात्रात आपण देवघटी बसवतो, नाही पूजा केली ना तुम्ही तरी चालेल. पहिल्या दिवशी छान असं देवघर स्वच्छ करायचं, एकदम स्वच्छ बाहेर काढा देवघर, मागून पुढून पुसून घ्या स्वच्छ अगदी गोमूत्राच्या पाण्याने पुसून घेतलं तुम्ही तरीही चालेल. नीट तिथं जागा जिथं घट बसवायची आहे ती जागासुद्धा गोमूत्र गंगाजल टाकून पवित्र करून घ्यायची आणि आपल्या देवांना घटी बसवायचं आहे. छान असं पंचामृताने दुधाने अभिषेक घाला आणि देवांची छान अशी पूजा करायची. आणि आपल्या देवी देवतांना तुम्हाला पानांवर विराजमान करायचं असेल किंवा तांदळाच्या राशीवर, फुलांच्या राशीवर, तुम्हाला ज्यावर आपल्या देवी देवतांना घटी बसवायचं असेल बसवून घ्या. आणि रोजची पूजा कशी करायची <coughs> सॉरी तर रोज आपल्या घटाला माळ, नवीन माळ व्हायची. आता नऊ दिवस माळ काढून म्हणजे एक माळ चढवतोय दुसरी माळ काढून घेतोय असं नाही. एक खिळा खिळा किंवा काहीतरी टांगून घ्या, म्हणजे आपल्या घटाला रोज एक माळ चढली पाहिजे. अशा तुमच्या घटाला नऊ माळी आपल्या रोज तिथंच राहू द्यायच्या आहे, चढवायच्या आहे, उतरवायच्या कधीच नाही माळी. त्या चढत्याच माळी असायला पाहिजे आपल्या. आपण फक्त दसऱ्यालाच ते सर्व काढणार आणि मग विसर्जनात टाकणार आहोत आपण. एक सुद्धा माळ तुम्ही माळ चढवताना दुसरी माळ काढायचं असं करू नका. आपल्या परंपरेनुसारच आपण नऊ दिवस प्रत्येक दिवशी नवीन माळ आपल्या घटाला चढवत असतो. त्याचबरोबर कोरडी पूजा कशी करायची, तर जी पहिली वेणी वाहिलेली असेल ती काढून घ्यायची. तुमच्या ग डोक्यात माळली तुम्ही तरी तरीही चालेल किंवा तुम्ही निर्माल्यात टाकली तरी चालेल. रोज आपल्या कुलस्वामिनीला नवीन वेणी किंवा गुलाबाचं फूल किंवा जास्वंदाचं फूल, लाल फुलं देवी आईला खूप प्रिय आहे, म्हणून आपल्या कुलस्वामिनीला, आपल्या महालक्ष्मीला रोज नवीन फुलं व्हायची. हळदी कुंकू अक्षता वाहून रोज गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा. साखरेचा, दूध साखरेचा, तुपाचा, तूप साखरेचा, गूळ गूळ आणि आपलं खोबरं असतं त्याचासुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. म्हणजे असे वेगवेगळे नऊ दिवस आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. अशी सुद्धा तुम्ही कोरडी पूजा करू शकता. रोज देवी देवतांना फुलं वाहिलेले असतील तर दुसऱ्या दिवशी आंघोळीनंतर ते फुलं काढून घ्यायचे, वेणी काढून घ्यायची, नवीन फुलं व्हायची, नवीन वेणी व्हायची देवीला. घटाला थोडं पाणी शिंपडून द्यायचं, एक माळ व्हायची. आणि आपल्या देवघरात रोज नित्य नियमाने कापूर आरती, दोन्ही टायमाला आपल्याला कापूर आरती करायची आहे. दिवा नीट करून घ्यायचा, दिव्याची काजळी असेल एक लहान दिवा तिथं ठेवून घ्यायचा. आधी मोठ्या दिव्याच्या साहाय्याने, अखंड दिव्या दिव्याच्या साहाय्याने तो दिवा प्रज्वलित करायचा आणि त्याच्या साहाय्याने आपण तो अखंड दिवा विझला तर म्हणते मी, मग तो तुम्ही लावला तरी तुम्हाला कुठलेही दोष लागणार नाही. अशा पद्धतीने सुद्धा आपण अखंड दिव्याची सेवा करू शकतो. आणि मध्ये विझला काही घाबरून जाऊ नका महिलांनो, आपण कुलदेवीची सेवा करतोय मनापासून, हेच तिच्यासाठी खूप आहे. तिचे लेकरं तिचं नाव घेतात, तिचा कुळाचार करतात, तेच तिला खूप असतं. ही आठवण काढणं सुद्धा खूप मोलाची सेवा असते आपल्या कुलदेवीची. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्या कुलदेवीची रोज अशी कोरडी पूजा केली तुम्ही पाच मिनिटाच्या आत तरीही चालेल.
खूप खूप तुम्हाला कुलदेवीचा अखंड आशीर्वाद मिळेल आणि तुमच्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. दोन्ही टायमाला आपल्या घरात कापूर आरती करताना सहकुटुंब सहपरिवार हजर राहायचं तिथं आणि दोन्ही टायमाला आरती करायची. आता माझ्या काही मैत्रिणी ऑफिसला गेल्या असेल, संध्याकाळी तरी आपला कुळाचार, आपल्या कुलदेवीचा कुळाचार म्हणजे कापूर आरती करणं हा मोठा कुळाचार असतो. आपल्या देवी आईची कापूर आरती करताना संपूर्ण कुटुंबाने हजर राहायचं आहे आणि आपल्या घरात घंटानाद करून आपल्या देवी आईची आरती करायची आहे. कुलदेवीला घटी बसवल्यावर सतत घंटी वाजवत बसू नका, सतत टाळ्या पिटत बसू नका, तिथं शांतता ठेवायची आहे. जेव्हा आपण सकाळी आणि संध्याकाळी आरती करतो तेव्हाच फक्त तुम्हाला घंटानाद करायचा आहे. तुम्हाला वाटेल तेव्हा घंटी वाजवू नका. देवी आई घटी बसलेली आहे, शांतता ठेवायची आहे. या नऊ दिवसात आपल्या घरात जेवढी शांतता राहील तेवढी खूप महत्त्वाची आहे. म्हणून घरात विनाकारण कटकटी होणार नाही, भांडण तंटा वादविवाद याची काळजी घ्यायची आहे. कुणाचा अपमान होईल असं सुद्धा आपल्याला वागायचं नाही आहे. नऊ दिवस या गोष्टींची काळजी घ्यायची आणि साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही कोरडी पूजा केली देवी आईला फुलं वेणी माळ पाणी वाहून तरी पण चालेल. आणि तुम्ही करत असाल, तुमच्या सासूबाई वगैरे रोज देवांना अभिषेक करून रोज पूजा करत असाल तुम्ही करू शकता. पण अशी कोरडी जरी पूजा केली आणि तुम्ही नवमीला जरी देव हलवले, देवांना अभिषेक घातलं, काही जण दसऱ्याला अभिषेक घालतात देवांना, म्हणजे नऊ दिवस पहिल्या नवरात्रीच्या दिवशी घटी बसवतात देवांना छान अभिषेक घालून आणि दसऱ्याच्या दिवशी देव हलवतात आणि देवांना अभिषेक घालून छान असं देवघर स्वच्छ करून पुन्हा देवांना विराजमान करता. प्रत्येकाची परंपरा वेगवेगळी असते. तुम्ही अशी कोरडी पूजा केली या नऊ दिवसात आणि मग नवव्या दिवशी किंवा दसऱ्याला पूजा केली अभिषेक घालून तरीही चालेल. यालाच आपल्या कुलदेवीचा कुळाचार असं म्हणतात. तर भरभरून जेवढी जमेल महिलांनो तेवढी सेवा करा. मूळ स्थानी जाणं झालं आपल्या देवी आईच्या तर नक्की जा, किंवा तुमच्या घराजवळ देवी आईचं एखादं मंदिर असेल, तीच आपली कुलस्वामिनी आहे, तीच आपल्या घरादाराचं, आपल्या लेकरा बाळांचं, आपल्या त्या गावात आपण राहतो तिच्या, ती जरी देवी आईचं तुम्ही दर्शन घेतलं काही हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही नऊ दिवस कोरडी पूजा केली अगदी पाच मिनिटाची तरीही चालेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि सर्वांना शेअर करा, म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ जाईल आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.